इथे जागृत देवस्थान असं असणारं, ज्या परमेश्वर श्रेष्ठाची महादेवाची स्थाप पिंडीची स्थापना सुमारे पाच हजार वर्षापूर्वी दुर्वास ऋषींनी केलेली आहे. एवढं प्राचीन हे लाभ प्राचीन आध्यात्मिक ताकद लाभलेलं हे मंदिर. या मंदिरात सद्गुरू श्री प्रभाकर दादला दादा मो बोधले महाराज आणि डॉक्टर जयवंत महाराज बोधले या दोन संतश्रेष्ठांच्या प्रेरणेनं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण प्रतिवर्षी हा सप्ताह, अखंड हरिनाम सप्ताह, श्री गुरुदर्शन सोहळा अशा पद्धतीनं आपण इथं कार्यान्वित करतो. या कार्यक्रमासाठी महाराजांनी आणि आमचे विलास जगदाळे सर, आमचे बोधले भाऊ आणि इतर हे सगळे सहकारी यांनी एवढं कष्टानं आणि एवढं जिद्दीनं हे काम पूर्ण करतात आणि आता पंचवीस वर्ष हे काम पुरत पूर्ण करत आले आहेत. ही आमची खरंच एक लाभाची आणि आमची एक नशिबाचीच गोष्ट म्हणावी लागेल. या पावन या पावन जागेत विसोबा खेचरांचं जे स संत नामदेवांचे पण गुरु होते, ते संतश्रेष्ठ विसोबा खेचरांची इथं समाधीस्थान आहे. त्याचाही सप्ताह आपण दरवर्षी सात दिवस करतो. आणि आता पंचवीस वर्ष पूर्ण होऊन सव्वीसाव्या वर्षाचा आपण या सप्ताहाचं अवल आव आयोजन करतोय आपण. आणि ह्याची सगळे कृपा ही उत्तरेश्वर माऊलीचीच आहे आणि त्यांच्या कृपेनं आपण हे सगळं पार पाडतोय. आणि हे अखंड हरिनाम सप्ताह असा उत्तरोत्तर वाढत जावो आणि प्रतिवर्षी याचा प याचा जो आयोजनाचा कार्यक्रम आहे तो प्रतिवर्षी वृद्धिंगत होत जावो ही उत्तरेश्वर चरणी मी नेहमी प्रार्थना करतो. आणि सर्व भाविकांनी आणि सर्व वैष्णवांनी या सप्ताह सोहळ्याला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं ही सर्व बार्शीकरांना आणि इतर सर्व लोकांना विनंती करून मी ह्या आयोजनासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी परत एकदा विनंती करतो आणि पत्रकार बंधूंचेही आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, जय हरी. अखंड हरिनाम सप्ताह व श्री गुरुदर्शन सोहळा उत्तरेश्वर मंदिर, मंगळवार पेठ या ठिकाणी सालाबादप्रमाणे यावर्षीही दिनांक बावीस डिसेंबर सोमवारपासून त्याची सुरुवात होत आहे.
सद्गुरू संतश्रेष्ठ मानकोजी महाराजांच्या कृपा आशीर्वादानं, त्याचबरोबर हरिभक्तपरायण गुरुवर्य प्रभाकर दादा दादा बोधले महाराज यांच्या आशीर्वादानं व जयवंत महाराज बोधले यांच्या व यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुसेवा मंडळ, उत्तरेश्वर मंदिर ट्रस्ट व बोधराज भक्त मंडळ बार्शी यांच्या संयुक्त विद्यमाने हा अखंड हरिनाम सप्ताह यावर्षी सव्वीसाव्या वर्षात पदार्पण करत आहे. दोन हजार साली या ठिकाणी गुरुसेवा मंडळ, बोधराज भक्त मंडळ, उत्तरेश्वर मंदिर ट्रस्ट यांनी मिळून या सप्ताहाचं रोपटं हरिभक्तपरायण गुरुवर्य प्रभाकरदादा बोधले महाराजांच्या हस्ते इथं लावलं. इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचिता बहरू कळियासी आला. अशा प्रकारे या रोपट्याचं आता वटवृक्षामध्ये रूपांतर झाल्यात जमा आहे. कारण दोन हजार पंचवीसमध्ये पंचवीसावा रौप्य महोत्सवाचा टप्पा या सप्त्याने पार पाडलेला आहे. या सप्त्यामध्ये उत्तरेश्वर मंदिरामध्ये हा भाग तसा भक्तीसाठी किंवा भक्तीचा मळा फुलवण्यासाठी अनुकूल नव्हता, परंतु प्रतिकूल अवस्थेमध्येही बोधले महाराजांनी या ठिकाणी परिश्रम घेऊन या ठिकाणी हा भक्तीचा मळा फुलवलेला आहे. आणि या भक्तीच्या मळ्याला फुलवण्यासाठी उत्तरेश्वर मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष किंवा विश्वस्त श्रीयुत दिनेश सिंह परदेशी साहेब यांनी खूप मोठं मोलाचं सहकार्य दोन हजार सालापासून ते आज मितीपर्यंत ते करतायत आणि करत राहतील. मागचं वर्ष पंचवीसावं वर्ष रौप्य महोत्सवी वर्ष, त्या वर्षापासून तर त्यांचा उत्साह आणखीन द्विगुणित झालेला आहे. त्यांनी रौप्य महोत्सवापासून या सप्त्याची फार मोठी धुरा स्वतःच्या खांद्यावर घेतलेली आहे आणि त्यात स्वतः या ठिकाणी आठ दिवस सहभाग घेऊन या सप्त्यामधला शेवटचा जो महाप्रसाद आहे हा महाप्रसादाचाही सर्व ओझं किंवा महाप्रसादाचं सर्व त्या ठिकाणी नियोजन ते स्वतः करतायत. तेव्हा अशा प्रकारे त्यांचं फार मोठं मोलाचं सहकार्य या सप्त्यासाठी आहे. दिनांक बावीसला सुरू होणारा हा अखंड हरिनाम सप्ताह, यामध्ये पहाटे काकडा आरती, सकाळी बोधलीलांबरीचं पारायण, त्यानंतर गाथा भजन, त्यानंतर महिला भजन आणि नंतर हरिपाठ. हरिपाठ झाल्याबरोबर साडेपाच ते साडेसात या वेळेमध्ये वेगवेगळ्या नामवंत कीर्तनकारांची कीर्तनं या ठिकाणी होणार आहेत. यावर्षी सुरुवातीच्या पहिल्याच दिवसाचा शुभारंभ हरिभक्तपरायण गुरुवर्य प्रभाकर दादा बोधले महाराज यांच्या कीर्तनानं प्रथम दिवसाची सुरुवात होत आहे. दुसरा दिवस तेवीस तारखेला मंगळवारी हरिभक्तपरायण सुधाकर महाराज इंगळे सोलापूर, जे अखिल वारकरी भाविक मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांचं या ठिकाणी सुश्राव्य असं कीर्तन होणार आहे. तिसरा दिवस चोवीस बारा पंचवीसला हरिभक्तपरायण श्री ज्ञानेश महाराज वास्कर वाशी, तेव्हा वास्कर फड परंपरेचे ते आहेत, तर त्या ठिकाणी त्यांचं सुश्राव्य असं कीर्तन होईल. चौथ्या दिवशी पंचवीस बारा पंचवीसला अण्णासाहेब महाराज बोधले डिकसळ, डिकसळ या ठिकाणी जे रामचंद्र महाराज बोधले यांचं संस्थान आहे, त्या संस्थानचे ते प्रकाश महाराजांचे बंधू अण्णासाहेब महाराज बोधले यांचं या ठिकाणी सुश्राव्य कीर्तन होईल. त्यानंतर सव्वीस बारा पंचवीस रोजी श्रीरंग गहिनीनाथ महाराज औशेकर यांचं कीर्तन होईल. औशेकर परंपरेतील गहिनीनाथ महाराजांचे हे या ठिकाणी श्रीरंग महाराज या ठिकाणी कीर्तनाची सेवा या ठिकाणी देत आहेत. आणि उपांत्य दिवशी जागराचं कीर्तन ज्याला वारकरी संप्रदायात म्हटलं जातं ते कीर्तन होईल हरिभक्त परायण गुरुवर्य डॉक्टर जयवंत महाराज बोधले यांचं. अशा प्रकारे ही सहा दिवसाची कीर्तन सेवा या ठिकाणी नियोजित आहे. सातव्या दिवशी काला हा परंपरेनं या ठिकाणी हरिभक्त परायण गुरुवर्य सद्गुरू प्रभाकर दादा बोधले महाराज यांचं काल्याचं कीर्तन होईल. आणि अशा प्रकारे काल्याच्या कीर्तनानंतर श्रीयुत दिनेश सिंह परदेशी साहेब यांचा महाप्रसाद सर्व उपस्थितांना या ठिकाणी महाप्रसाद भोजन प्रसाद या ठिकाणी दिला जातो. अशा प्रकारे हा या ठिकाणी हा सप्ताह सात दिवसाचं नियोजन झालेलं आहे. बोधराज भक्त मंडळातील सर्व सदस्य, त्याचबरोबर गुरुसेवा मंडळाचे सदस्य आणि उत्तरेश्वर मंदिरचे ट्रस्टी आणि त्यांचे या ठिकाणचे सर्व सेवक हे या सप्ताहासाठी तन मन धन लावून या ठिकाणी सप्ताहामध्ये सहभाग घेऊन सप्ताह यशस्वी करण्यासाठी अविरत प्रयत्न करत आहेत. तेव्हा अशा प्रकारे हा सप्ताह सव्वीसाव्या वर्षामध्ये पदार्पण होऊन वरचेवर या सप्ताहाची उंची अशी वाढत आहे.